श्री विनायक सुझुकी कुडाळ स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
देवगड तालुक्यातील वाडातर गावातल्या सीसीटीव्ही प्रकरणावरती सुप्रिया ढोके यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
नमस्कार, मी सुप्रिया मी सुप्रिया ढोके, राहणार वाडातर. ॲक्च्युली मी न्यूज पाहिली होती, म्हणजे अ, थोडक्यात सध्या चर्चा चालू आहे आमच्या वाडातर गावामध्ये अ, पोलीस पाटील सुमित ढोके यांच्या विरोधात की त्यांनी अनधिकृत सी सी टी व्ही कॅमेरे लावले असं अक्षता जयवंत वाडेकर आणि काही ठराविक लोकांचं मत आहे, अशी एक न्यूज अ, मी बघितली आणि त्याच्यावरती मी स्पष्टीकरण देण्यासाठी याच्यासाठी समोर येते. सुमित ढोके हे माझे मोठे बंधू आणि अ, जेव्हापासून हा सगळा विषय चालू आहे तर तेव्हापासून मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे आणि मी हे सगळं फार जवळून बघितलंय. तर ती जी जागा आहे जिथे आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावले, आमच्या एकूण तीन गाड्या आहेत, पण दोन हजार चोवीस पंचवीस जवळजवळ दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या सुरुवातीला म्हणजे साधारण मार्चपर्यंत आमच्या गाड्यांचं बऱ्याचदा नुकसान झालंय. सुरुवातीला आम्ही अ, एका माणसाला नुकसान करताना पाहिलं होतं. जो माणूस अ, तो जो व्हिडिओ प्रकाशित झालाय त्याच्यामध्ये दिसतो आहे वासुदेव दाजी कोंडे, तर त्यांनी आमच्या गाड्यांचं नुकसान केलं होतं. त्याच्यावरती आम्ही त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट सुद्धा केलेली आहे. माझ्याकडे त्याच्या एन सी सुद्धा आहेत. आणि अ, त्याच्यानंतर त्याच्यावर त्याला पोलिसांनी जेव्हा बोलावणी केली त्यावेळी त्याने त्याच्यावरती अ, असं सा- म्हणजे उडवाउडवीची उत्तर दिल्यासारखं केलं. थोडक्यात सांगायचं तर त्यावरती पोलीस स्टेशनमधनं, देवगड पोलीस स्टेशनमधनं त्याच्यावरती चॅप्टर केस फाईल करण्यात आली होती. आणि अ, त्याच्यानंतर ते गृहस्थ तिथून गेले. म्हणजे ते थोडक्यात सांगायचं तर ही जी मंडळी आहे त्यांच्यापैकी गावात राहणारं असं कुणी नाहीये, हे सगळे मुंबईला राहणे रा- राहणारे लोक आहेत. आणि अ, त्याच्यामध्ये त्याच्यानंतरही आमच्या गाड्यांचं नुकसान थांबत नव्हतं. मग आम्ही जेव्हा वारंवार पोलीस स्टेशनला जायला लागलो तेव्हा मला पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आलं की असं आपण एखाद्याला अ, पकडू शकत नाही किंवा असं जर अ, चालू राहिलं तर आपल्याला गुन्हेगार हा मिळणार नाही, तर तुम्ही काहीतरी ठोस करा. या कारणासाठी आम्ही त्या ठिकाणी आमच्या गाड्यांच्या संरक्षणासाठी सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. हा आम्ही एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा त्या, त्या ठिकाणी बसवला. आणि त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा तसा बघितलं तर कोणाला काही त्रास नाहीये. त्याच्यानंतर या ज्या अक्षता जयवंत वाडेकर आहेत यांनी त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. त्याच्यामध्ये त्यांनी काही अ, महिलांच्या सह्या ऍड केल्या. त्याच्यामध्ये एकूण सव्वीस ते सत्तावीस सह्या होत्या. आणि माझे जे बंधू आहेत, जे आमच्या गावाचे पोलीस पाटील आहेत सुमित ढोके, यांच्याविषयी काही अश्लील शब्द त्याच्यामध्ये ऍड केलेले होते, नमूद केलेले होते. तर मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्हाला प्रॉब्लेम जर सीसीटीव्हीचा आहे किंवा तुम्हाला प्रॉब्लेम जर त्या माणसाशी आहे, तुम्ही त्या माणसाच्या चारित्र्यावरती अ, काही असं अलिगेशन्स लावू नका, असं चारि-, चारित्र्यहीन होण्या-, होण्यासारखे असे काही शब्द त्याच्यामध्ये वापरू नका. तरी पण आम्ही म्हटलं की ठीक आहे. त्याच्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बोलवणं आलं.
त्याच्यानंतर काय झालं की पोलिसांनी आम्हाला सांगितलं की त्यांना जर असं वाटत असेल की तुमच्या कॅमेऱ्याच्या अँगलमुळे त्यांचा पर्सनल स्पेस कुठेतरी धोक्यात येते, असं त्यांचं जर मत असेल, ॲक्च्युअलमध्ये हा गुन्हा नाहीये पण असं त्यांचं जर मत असेल तर तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याची दिशा चेंज करा. मग आम्ही कॅमेऱ्याचा अँगल चेंज केला, कॅमेऱ्याची हाईट सुद्धा कमी केली. या त्यानंतर मी सांगू शकते, आम्ही या ठिकाणी फुटेज सुद्धा मी दाखवू शकते कधीही. जे फुटेज कव्हर करतोय कॅमेरा त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आमच्या गाड्या आणि समोर असलेली थोडीशी जेटी आणि समुद्र हे इतकंच येतंय. आता त्या लोकांचं असं मत आहे की त्याच्यामध्ये कालवा बोचणाऱ्या महिला आणि बऱ्याच काही महिला येत आहेत, तर असं होत नाहीये, तिथे कुणी कालवा बोचायला जात नाही. बरं, याच्यानंतर त्यांचं असं मत आहे की पोलिसांनी याच्यावरती काही ऍक्शनच घेतली नाही, तर असं नाहीये. त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं कॅमेऱ्याचा अँगल चेंज करा, आम्ही कॅमेरा काढला, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला, आम्ही कॅमेऱ्याची हाईट खाली केली. त्याच्यानंतर या अक्षता जयवंत वाडेकर यांनी पोलीस स्टेशनमध्ये हे लिहून दिलं होतं की सदर जी पार्किंगची स्पेस आहे किंवा जो कॅमेरा आहे याच्याबद्दल आमची कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. मग हे आता पुन्हा हे सगळं का करतायत, तर याचं कारण मी तुम्हाला एक स्पष्ट करू इच्छिते. प्रत्येक ठिकाणी यांचं हेच चालू आहे की महिलांना घेऊन पुढे जा आणि जो समोरचा माणूस आहे तर त्याच्यावरती चुकीचं अलिगेशन्स लावा किंवा एक वुमन कार्ड प्ले करा. तर मला एक वुमन म्हणून, मला एक महिला म्हणून या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतंय की आम्हाला जे अधिकार दिले आहेत, आम आमच्या महिलांसाठी एक असं म्हटलेलं आहे की महिला जेव्हा जाते तेव्हा त्या व्यक्तीची, त्या महिलेची दखल घेतलीच पाहिजे, पण याचा कुठेतरी मिसयूज होतोय हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचंय तुम्हाला प्रामुख्याने. त्यानंतर ह्या लोकांना अजूनही त्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. हे म्हणतात की मेरिटाईम बोर्डने याची आमच्या कोणत्या गोष्टीची दखल घेतली नाही, तर असंही नाहीये. हे तिथे सुद्धा गेलेले, त्या अधिकाऱ्यांनी येऊन तिथे पाहणी केली, त्यांनी हे बघितलं की तिथे कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम किंवा असं काही नाहीये. थोडक्यात सांगायचं तर ती ती जी स्पेस आहे ती मोकळी स्पेस आहे, कोणाच्याही मालकीची नाहीये. आणि एक नीड असते, आमची घरं उंचावरती आहेत. जर तुम्ही वाडातरची रचना बघितली तर आमची घरं उंचावरती आहेत आणि आमच्या घरांच्या जवळ एकही गाडी जात नाही, त्याच्यामुळे आम्हाला रोडच्या नजीक गाड्या पार्किंग करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा ऑप्शनच नाही. तर त्या ठिकाणी आम्ही ती आमच्या गाड्या लावतो, त्या ठिकाणी कोणतंही अनधिकृत असं बांधकाम नाहीये. त्या ठिकाणी जो सीसीटीव्ही कॅमेरा बसवला ह्याचा पर्पज फक्त आणि फक्त आमच्या गाड्यांचं संरक्षण व्हावं इतकाच आहे. मग हे सगळं इतकं क्लिअर असताना ह्या अक्षता जयवंत वाडेकर आणि त्यांचे जे काही ठराविक साथीदार आहेत हे हे सगळं का करतायत, तर ह्याच्या मागचं प्रमुख कारण हे आहे की माझे बंधू हे पोलीस पाटील आहेत आणि ज्यावेळी पोलीस पाटील पदाची भरती चालू होती, म्हणजे ज्यावेळी गावाची एक मीटिंग झाली की आपल्या गावाला पोलीस पाटील पद हे येतंय, तर त्यावेळी त्यांच्या गा त्यांच्या घरामधले एक जितेंद्र वाडेकर म्हणून त्या ठिकाणी उभे राहण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांना गावातला कोणाचाही सपोर्ट नव्हता. काही पर्सनल गोष्टी असतात किंवा त्यांची वर्तणूक तशी असते, तर त्याच्यामुळे कोणा कोणाच्याही गावात त्यांचा सपोर्ट नव्हता. आणि त्यावेळी माझ्या बंधूंना म्हणजे सुमित ढोके यांना गावाने सांगितलं की तुम्ही उभे राहा. त्याच्यानंतर हे फक्त गावाचा तिथपर्यंतच मर्यादित असतं. त्याच्यानंतरची जी त्यांची नियुक्ती असते ही पूर्णपणे निकषानुसार होते, जी की लेखी परीक्षा असते, तिथे तोंडी परीक्षा असते आणि बाकी एक तुमचं क्लिअरन्स बघून त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाते. तर त्या निकषानुसार माझ्या भावाची पोलीस पाटील पदी नियुक्ती झाली आहे आणि आता वर्ष होईल या गोष्टीला. तर हे जे अक्षता जयवंत वाडेकर आहेत, त्यांच्यासोबत हे वासुदेव कोळले आहेत आणि त्यांच्या माइंडची एक दोन एक दोन तीन घरं आहेत. तर हे लोक मुद्दाम या कॅमेराच्या आडून माझ्या भावाला म्हणजे आमच्या वाडातर गावाच्या पोलीस पाटील सुमित ढोके यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की खरंच याच्यामध्ये अनधिकृत किंवा कोणाला तरी त्रास होतोय असं खरंच काही नाहीये. माझं तर असं मत आहे की सीसीटीव्ही कॅमेरा एखाद्या गावामध्ये असणं, खरं तर आता मोहीम राबवली जाते की आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शक्य होतील तितके जास्त सीसीटीव्ही कॅमेरे लावा, वाढती गुन्हेगारी आणि सगळ्या गोष्टी पाहता. तर तो जो कॅमेरा आहे ह्याचा त्रास कुणालाही नाहीये. मग ह्या गोष्टी इतक्या पुढेपर्यंत का जात आहेत? तर याचं कारण एकच आहे, या माणसांच्या मनासारखं होत नाहीये, या माणसांचे जे मनसुबे आहेत ते कुठे पूर्ण होत नाहीये, त्यांना जे टार्गेट करायचं आहे ते त्यांना जमत नाहीये आणि त्या गोष्टीसाठी हे लोक ह्या सीसीटीव्ही कॅमेराचा मॅटर खूप मोठा करतायत. आणि थोडक्यात सांगायचं तर पोलीस पाटीलांना तर टार्गेट करण्याचा प्रयत्न करतातच आहेत, त्याच्यासोबत आम्हाला फॅमिली म्हणून मेंटली त्रास तर होतोच आहे, ठीक आहे, पण एक सिस्टीमला कुठेतरी एक आपण म्हणतो झुकवण्याचा प्रयत्न असं काहीतरी थोडक्यात चालू आहे, एक कुठेतरी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न. आणि ऍक्च्युली हे आम्ही नाही करत because आमचं काही चुकलंच नाहीये. थोडक्यात सांगायचं तर जो सीसीटीव्ही कॅमेरा आहे, जी जागा आहे कोणाच्या मालकीची नाहीये, आमचा पर्पज चुकीचा नाहीये. आमच्या तीन गाड्यांचं जेव्हा वारंवार नुकसान होत होतं सारखं सारखं, म्हणजे कधी गेलो तर गाडीचे टायर पंक्चर दिसायचे, कधी गेलो तर आणखीन गाड्यांवरती काहीतरी हत्याराने वार केलेले असायचे. तर हे नुकसान थांबवण्यासाठी आणि फक्त आणि फक्त आमच्या गाड्यांच्या सेफ्टी पर्पजने आम्ही तिथे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे. तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि हे जे काही चालू आहे उगीचच एखाद्या माणसाला टार्गेट करण्यासाठी वुमन्स कार्ड प्ले करणं, तर हे प्लीज होऊ नये असं माझं मत आहे. एक वुमन म्हणून माझं हे मत आहे, कारण की ऑफकोर्स ह्याचा असा डिरेक्ट काही त्रास नसेल तरी मला मेंटली आम्ही खूप जास्त डिस्टर्ब असतो. आणि हे जे काही ठराविक तीन ते चार जी काही घरं असतील तर हे त्यांच्या मनासारखं न झाल्यामुळे हे वारंवार वारंवार सिस्टीमला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करा, पोलिसांवरती एलिगेशन्स लावायचा प्रयत्न करा की पैसे खाल्ले किंवा हा माणूस आमचं विचित्र चित्रण करतो, हे म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की ह्याच्यामध्ये खरंच काही तथ्य नाहीये. तर ह्याची कृपया सर्वांनी नोंद घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.